साळबा वाघमारे व योगिता वाघमारे यांना लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र माझा न्यूजचे संगमनेर तालुका प्रतिनिधी साळबा वाघमारे व योगिता वाघमारे यांच्या लग्नाचा वाढदिवस उत्साहात साजरा. संगमनेर खडी येथील ग्रामस्थ वाघमारे परिवाराच्या वतीने साळबा वाघमारे व योगिता वाघमारे यांच्या लग्न वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देत अभिनंदनाचा छोटेखानी कार्यक्रम ठेवण्यात आला होता. साळबा वाघमारे, योगिता वाघमारे यांना महाराष्ट्र माझा न्यूज परिवारातर्फे लग्न वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याप्रसंगी जनसेवेचे सुरेश भाऊ नागरे, वाघमारे गुरुजी, शंकरदादा वाघमारे सर, हौसराम बापू नागरे, खंडोबा देवस्थान ट्रस्ट सदस्य, तसेच माऊली डीजेचे सतीश भाऊ वाघमारे, अनिल भाऊ वाघमारे सर, लोणी येथील संतोष विखे पाटील, तसेच महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती नागरे पाटील, सौ अनिता दादू वाघमारे, जया पुंजा वाघमारे, महिला बचत गट चळवळीतील उषा भाऊसाहेब वाघमारे, तसेच शंकरहरी वाघमारे, शिवाजीभाऊ वाघमारे, रोहित वाघमारे, नरेंद्र वाघमारे, सुमित वाघमारे, दीक्षा वाघमारे, कोमल वाघमारे, ईश्वरी वाघमारे, अनिल पुंजा वाघमारे, भागवत नागरे, रमेश नागरे, मामा अण्णा पाटील नागरे, भाऊसाहेब पाटील वाघमारे पाहुणे व आपतेष्ट कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.